तयार करा की हो. असला हत्यार घरात असलं कशाला कोण कोण पान टोकारतंय, तिरकी नजर करायची ताकद होत नाही कोणाची. असले एखादा हत्यार घरात तयार करा की काळाची गरज आहे. सगळे डेरीला घालू नका, नुकत्याच एपड्या करू नका, नुकतंच प्लॉट घेऊ नका, नुकतंच गाड्या घेऊ नका. हो, असले का हत्यार घरात तयार करा, काळाची गरज आहे. कुणा हात उघडाय नव्हे, उघडलेला हात वरल्यावर झेलण्यासाठी लागतो या. असले एखादा हत्यार घरात असल्यावर विरोधक बिल लांबणं जातात, नको त्याच्या नादाला म्हणतात. कोण विचारतो तुमच्या बँकेतला पैसा किती आहे, घरात किती. त्या कुस्तीला पंत म्हणून सत्यवान दिडवाग वाजतात, तुम्ही आतमध्ये जावा. सत्यवान दिडवाग वाजतात,
हॅलो हॅलो,
सत्यवान दिडवाग वाजतात, तुम्ही जावा. आमदार साहेब तिथे उभा त्या कुस्तीला.
PSI वाघ साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. API Mane साहेब यांचा या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं सत्कार होतोय.
आमदार साहेब, हा ओके, धन्यवाद साहेब. बजरंग बली की, पवनपुत्र हनुमान की. आमदार साहेब धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. वा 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 वा, रायगडाची भव्यता, पुरंदराची दिव्यता. आमदार साहेब तुम्हाला लाभो. ट्रिबल आमदार. इकडे इच्छा उचलण्याचा प्रयत्न आहे साहेब, आम्हाला दिसत नाही हे थोडी गर्दी. हा थोडी API साहेब यांचाही सन्मान इथं पार पडला. कोणी म्हणाल कुस्तीतनं काय दिलं साहेब? साहेब API साहेब, आज आमचे 4 पलवान DYSP आहेत. 2011, 12 आणि 13. पहिला त्रिवेणी महाराष्ट्र केसरी नरसी यादव DYSP आहे. 2014, 2015 आणि 2016 विजय चौधरी आज DYSP आहे. राहुल आवारे नाना DYSP आहे. 2013 चे महाराष्ट्र केसरी आणि 2015 ची हिंदकेसरी सुनील साळुंके बापू आज DYSP आहे. विशाल, हो विशाल, याचं चुकीचं काय वाजवू नका. API साहेब यांचा सन्मान इथं पार पडायला लागलेला आहे. PI साहेब यांचा सन्मान इथं पार पडायला लागलेला आहे. आज 4 पहलवान आमचे DYSP आहेत. नरसिंह यादव DYSP आहेत, विजय चौधरी DYSP आहेत, सुनील साळुंके DYSP आहेत, राहुल नाना आवारे DYSP आहेत. कोण म्हणाल कुस्तीनं काय दिलं तर 4 DYSP दिले.
शंकर भास्कर शिंगाडे यांची कुस्ती या ठिकाणी लावण्यात येत आहे. हनुमान बाळा शिंगाडे यांनी कृपया मैदानात यायचं आहे.
संकेत कुंभार नागरझरीचा आला का?
रस्त्यावर जर उतरलं ना 100-200 पब्लिक त्यांच्या शेजारी गोळा होती.
हनुमंत बाळासो शिंगाडे कृपया मैदानात या.
शंकर कुंभार फोन शिरस आला का?
फॉर्म भरायचं शक्ती प्रदर्शन झालं होतं, 4 किलोमीटर लाईन होती
चलिये चलिये साहेब, एपीआय साहेब कुस्ती जोडायला तुम्ही मैदानावरती या. एपीआय साहेब,
त्यांच्या मागची फक्त 4 किलोमीटर लाईन होती. बाकी सातारा
एपीआय साहेब, माने साहेब कुस्ती जोडण्यासाठी मैदानावरती या. साहेब या.
कैलासवासी विष्णू धोंडराम तुपे यांच्या स्मरणार्थ यांचे चिरंजीव संजय विष्णू तुपे यांच्या ठिकाणी 10,001 रुपये कुस्ती लागत आहे.
हो सर थांबा, सर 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 थोडं थांबा. संकेत कुंभार नागझरीचा हात वरती कर आणि शंकर कुंभार फोंडशिरसचा ही कुस्ती माने साहेबांच्या हस्ते लागते. साहेब मध्ये उभा राहा.
तुम्ही चॅनलला शॉर्ट वगैरे टाकत जावा जरा.
संजय तुपे यांनी कृपया मैदानावरती यायचं आहे.
ओ पलीकडं राहुल कोरडे मायणीचा, एका गरीबाच्या घरातलं पोरग चांगल्यावरती चांगला विजय संपादन केला.